लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून आपण सर्वत्र याच निवडणुकीची रणधुमाळी सुरू असलेली पाहतोय. यातच भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या भिवंडी लोकसभा मतदारसंघात तिहेरी रंगत सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. अर्थात महायुतीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार आणि अपक्ष उमेदवार असं तिघांमध्ये आता लढत होणार आहे. आणि येत्या 20 मेला याच निवडणुकीसाठी आपण सगळेच मतदार राजा जे आहेत ते मतदान करणार आहेत. आपण खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिक जे आहेत, मतदार राजा आहे, त्यांच्या मनात नेमकं काय आहे, कोण या ठिकाणी बाजी मारू शकतं 2024च्या निवडणुकीमध्ये, ते खरं तर पाहणार आहोत आणि त्याचाच आढावा खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी आपण थोडी पार्श्वभूमी या तिन्ही नेत्यांची जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता या तिन्ही हे जे काही तीन उमेदवार आहेत त्यांची पार्श्वभूमी, महायुतीचे उमेदवार कपिलजी पाटील स्थानिक खासदार सध्याचे ते आहेत. 2014ला त्यांनी जवळपास आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानंतर त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि भाजपामध्ये त्यांनी खरं तर प्रवेश केल्यानंतर त्यांना लगेचच तिकीट जाहीर करण्यात आलं खासदारकीचं आणि त्यांचा हजारो मतांनी विजय सुद्धा झाला. आपण पाहिलं त्यावेळी त्यांनी विश्वनाथ पाटील यांचा पराभव केला होता हजारो मतांनी. त्यानंतर दुसरी खासदारकीची निवडणूक लागली ती म्हणजे 2019 साली. आता 2019 साली काँग्रेसचा बालेकिल्ला होता तो म्हणजे भिवंडी मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि सुरेश टावरे हे खरं तर उमेदवार होते काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. 2019 ला सुद्धा आपण पाहतोय तर कपिल पाटील यांना जवळपास 5,23,000 एवढी मतं होती, तर जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांना या ठिकाणी जवळपास 3-3.5 लाख एवढी त्यांना मतं पडली होती. त्यामुळे तेव्हा सुद्धा भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचं कमळ फुललं होतं. परंतु आता यंदाच्या 2024 मध्ये पुन्हा एकदा भाजपाचं कमळ फुलेल का, की महाविकास आघाडी बाजी मारेल, किंवा अपक्ष म्हणून जिजाऊ संस्थेचे जे काही उमेदवार आहेत ज्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे निलेश सांबरे ते बाजी मारतात, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. खरं तर हे तुम्ही आम्ही ठरवणार नाही आहोत, हे सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य मतदार राजा ही खरं तर निवडणूक कोण जिंकेल आणि आपण कोणाला मतदान करणार आहोत आणि कोण विजयी ठरेल हे खरं तर या ठिकाणी सर्वसामान्य मतदार राजा आहे तोच ठरवणार आहे. त्यामुळे त्यांच्या मनात नेमकं काय आहे हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सध्या आपण बदलापूर पूर्व परिसरात आहोत. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण बघतोय रिंग रोड या ठिकाणी कात्रप तलाव म्हणून आहे आणि अनेक ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत. ज्येष्ठ नागरिकांचं काय मत आहे, कारण की गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी राजकारण पाहिलेलं आहे, राजकारणातली बदल जे झालेले आहेत ते त्यांनी पाहिलेले आहेत. परंतु आता सध्याचं जे आता 2024ला जी निवडणूक लागते त्यामध्ये त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेणार आहोत. सर, 2024 ची आता निवडणूक पार पडते लोकसभेची, 20 तारखेला मतदान आहे, काय वाटतं कोण येईल?
त्यांना सांगा, त्यांना माहिती आहे.
कोण येईल? तुमचं काय मत? तुम्ही मतदान करणार ना?
बहुतेक बीजेपी, बहुतेक बीजेपी.
तुम्हाला सर, तुम्हाला काय वाटतं?
अंदाज.
तरी अंदाज काय बाबा तुमचा?
बीजेपी.
सर, 2024 ची निवडणूक आहे लोकसभा, काय वाटतं कोण येणार 2024 ला?
2024ला खरं तर मोदी पडायला पाहिजे.
अच्छा.
सर्व महाराष्ट्राची वाट लावून ठेवली भाजपने आणि सामान्य लोकांचं जीणं मुश्किल करून टाकलेलं आहे त्यांनी.
कोण यावं असं तुम्हाला वाटतं मग?
आम्हाला वाटतं मग संमिश्र सरकारच यावं.
किसको वोट करने वाली आप, महाविकास आघाड़ी, बीजेपी या फिर अपक्ष?
जैसा कि देखा जाए वोट अभी हम लोग का इलेक्शन चालू होने वाला है, राइट? तो मैं अगर मुझे मेरे अकॉर्डिंग मुझे वोट देना होगा तो मैं तो बीजेपी को ही दूंगी।
बीजेपी क्यों बीजेपी लगता है आपको?
Because BJP is मतलब उसने काफी सारे मतलब ग्रोथ किया है हमारे, चाहे वो यूपी हो, चाहे वो एमपी हो, चाहे एवरीथिंग, एवरी प्लेसेस उन्होंने सब जगह मेंटेन किया है।
किया.
सो मैं तो अगर इलेक्शन देना हुआ तो मैं तो बीजेपी को ही दूंगी।
काय मतदान करणार तुम्ही?
हा, कपिल पाटीलला करणार.
कपिल पाटलांना करणार. आजी, का वाटतं कपिल पाटील यावे किंवा कपिल पाटलांना का मतदान करणार?
आहे, त्यांनी काम केलंय थोडंफार.
सुरेश म्हात्रे यावे वाटत नाही?
नाही, तो इथल्या भागातले नाही आहेत ना कपिल असं हे पाटील इथले.
हा हा सुरेश म्हात्रेंना ओळखता तुम्ही?
नाही ओळखत.
अच्छा, सुरेश म्हात्रे, निलेश सांबरेंना ओळखता?
नाही, त्यांना पण नाही ओळखत.
सर, 20 तारखेला लोकसभेचं इलेक्शन आहे, काय वाटतं कोणाचा जोर वाटतोय सध्या भिवंडी लोकसभा मतदारसंघात?
कपिल पाटील येतील.
कपिल पाटील येतील, विश्वास आहे?
विश्वास आहे, कारण कामं केलेत ना त्यांनी.
का वाटतं त्यांनी यावं?
तसं
कामं केले, काय काम आहे?
काय म्हणजे आता हे प्लॅटफॉर्म
महाविकास आघाडीचे उमेदवार यावे वाटत नाही का?
वाटतंय, पण ते काय अजून सध्या लोकांच्या परिचयात नाही ना, चर्चेत नाही ना बाळ्या मामा, त्यामुळे.
बरोबर आहे. सर, तुम्हाला काय वाटतं लोकसभा? हा
कपिल पाटील कसं गाजलेले आहेत ना.
सर, 20 तारखेला लोकसभा निवडणूक पार पडते, कोणाला काय वाटतं, कोणाचा जोर आहे, कोण यावं वाटतं? कोण यावं वाटतं तुम्हाला? बीजेपी, महाविकास आघाडी की अपक्ष उमेदवार हवा आहे?
बीजेपीच यायला पाहिजे, कारण मोदींनी चांगलं काम केलेलं आहे, राम मंदिर बनवलेलं आहे,
हा, म्हणजे 400 पार होईल का यावेळी?
व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
माझं तर म्हणणं हे आहे की प्रस्थापित जे सध्या आहेत घराणेशाही, त्या लोकांना डावलेलंच पाहिजे आणि इतर जे अपक्ष आहेत त्या लोकांना द्यायला पाहिजे चान्स.
बरोबर.
कारण घराणे सतत सतत घराणेशाही, त्यांचेच मावस भाऊ, चुलत भाऊ, मामा, काका, नवीन लोकांना चान्स.
म्हणजे नवीन चेहरे यावेत.
हे लोक सुधरवणार नाहीत.
तुमचं काय मत आहे? आता 20 तारखेला आपल्याकडे निवडणूक आहे, काय तुमचं मत, काय कोण यावं असं तुम्हाला वाटतं?
हा हा.
मोदी.
मोदी यावं असं वाटतं. काय कारण म्हणजे यामागचं?
त्यांचा लोक काही विकास आहे आणि त्यामध्ये त्यांनी काही फारच त्यांनी काम केलेलं आहे.
अभी 20 मई को लोकसभा इलेक्शन है, वोटिंग होने वाला है, क्या लगता है कौन आएगा?
इसके लिए तो मैं बता नहीं सकता कौन आने वाला है.
फिर भी अभी
बाकी जो अच्छा काम किया होगा वही वही आने वाला है.
आपके हिसाब से, मतलब अभी हम ही लोग हैं जो चुन के देते हैं. नहीं.
बदलापुर में तो अच्छा काम किए हैं बीजेपी वाले, तो वही आ सकता है.
आणखी काही प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. लोकांच्या मनात नेमकं काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण अशा ठिकाणी भेट देतोय ज्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक आणि पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते सोडून सर्वसामान्य नागरिक असतील, कारण की बरेच पोल घेतले जातात, बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने लोकांची नेमकी इच्छा काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु थेट लोकांपर्यंत या ठिकाणी जाऊन आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतोय. सर, 20 मेला निवडणूक होणार आहे, काय वाटतं, कोण यावं इच्छा आहे किंवा कोणाचा जोर आहे असं वाटतं?
सध्याच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर इलेक्शनमधनं भाजपचा जोर भरपूर दिसतोय, पण चुरस होईल अशी मला वाटते यावेळी, कारण बरंच सगळेजण आपापल्या परीने प्रयत्न करतायत की आपला पक्ष कुठेतरी स्थिर व्हावा आणि दिसावा म्हणून, पण सध्या तरी जोर भाजपचा दिसतोय.
बरोबर. भाजपचा दिसतोय. महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत सुरेश म्हात्रे, अपक्ष उमेदवार आहेत निलेश सांबरे, काय वाटतं यांच्याकडे बघून?
होईल चुरस या दोघांमध्येही आणि दोन्ही म्हणजे अटीतटीचे आहेत, दोन्ही तुल्यबल आहेत, दोन्ही मातब्बर आहेत आणि दोन्ही प्रयत्न करतील की आपल्या परीने पक्षामधून आपण कुठेतरी काहीतरी काम करून दाखवावे, प्रत्येकाची इच्छा असते आणि त्या परीने ते प्रयत्न करतायत. बघू आता पुढे काय होईल.
अर्थात 20 तारखेला तर तुम्ही सुद्धा मतदान करणार आहात, काय वाटतं कोण यावं तेव्हा विकास होईल?
बघायला गेलं तर सध्याच्या चक्रामध्ये भाजप हे आहेच पुढे आघाडीवर आहे आणि माझं असं मत आहे की जर भाजप येईल तर होण्यासारखं बरंच काही आहे की आपल्या भागामध्ये आणि म्हणजे तेच करण्यासारखे एक माणसं देखील ते आहेत सर्व, म्हणून भाजप येईल तर बरेच कामं विकासाला लागतील असं मला वाटतं.
बाबा काय सांगाल, काय वाटतं, कोण आता लोकसभा निवडणूक येते, आता आपण भिवंडी लोकसभा मतदार संघामध्ये आपलं बदलापूर शहर सुद्धा आहे.
कशाबद्दल म्हणताय? म्हणजे देशा पातळीवरती म्हणता का महाराष्ट्र पातळीवर?
या बदलापूर शहरामध्ये आपण बघतोय की एक महायुतीचे बीजेपीचे उमेदवार आहेत, एक महाविकास कोण का वाटतं ते निवडून येतील?
कपिल पाटील निवडून येतील. कपिल पाटील निवडून येतील. ते निवडूनच येतील. त्यांची कामं चांगले आहे कपिल पाटलाचे.
काय काय कामं बघितली, काय काम, काय वाटतं येतील?
हा, पण ते निवडून येतील सांगितलं, बस प्रश्न मिटला.
विश्वास आहे तुमचा?
हा, कपिल पाटील निवडून येणार.
विश्वास आहे म्हणजे कपिल पाटील निवडून. सर काय वाटतं तुम्हाला?
काय अजून तरी म्हणजे नामांकन पत्र भरलेले नाहीत लोकसभेचे, म्हणजे अजूनही पिक्चर क्लिअर होत नाही की लोकसभेसाठी.
सर आज आपण बघायला गेलो तर महाविकास आघाडीच्या
बीजेपीला बहुमत मिळणार नाही, पण बीजेपीला बहुमत मिळणार नाही. त्रिकूट सरकार आहे, बहुमताने बीजेपी येणार नाही.
बरोबर येणार, पण कपिल पाटील जिंकतील हे एवढा विश्वास.
आमचा इकडचा खासदार येणार, खासदार निवडून येणार.
अच्छा,
पण बीजेपीला बहुमत मिळणार नाही आणि नरेंद्र मोदी 2.5 वर्षच पंतप्रधान होऊ शकतो, त्याच्यानंतर नाही होऊ शकत तो.
काय वाटतं?
महाराष्ट्रामध्ये आमचं भिवंडी जर लोकसभा मतदारसंघ म्हटलं तर सिटिंग जो खासदार आहे शक्यता जास्त आहे, शक्यता जास्त आहे, शक्यता जास्त.
शक्यता जास्त आहे. अर्थात मग सुरेश म्हात्रे काय वाटतं येतील?
आम्हाला आमच्या एरियाचा खासदार निवडून आला
नाही, मी फक्त विजयी उमेदवारासाठी बोललो मी.
विजयी उमेदवारासाठी, म्हणजे विजयी कोण होतील ही इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे किंवा कोणी व्हावं. बाबा काय वाटतं?
कपिल पाटील.
कपिल पाटील यावं असं वाटतं. बाबा काय वाटतं?
नाही, मला असे मतदान करेन की नाही मला माहिती नाही, पण आमचा मिलवाल्यांचा जो प्रश्न आहे EPFO 1995 जवळजवळ 29 वर्ष झाली, पण आम्हाला एकदम 715 मला पेन्शन आहे.
बरोबर.
याच्यात मी काय करणार?
काय करणार?
हा, मी माझ्या मुलीच्या ह्याच्यावर मी आमचा सध्या हा मिलवाले आता आमच्या इथे 3-4 आहेत मिलवाले.
म्हणजे मागणी आहे तुमची प्रशासनाकडे?
आम्ही 99लाच आमची मिल बंद झाली.
मागणी केली स्थानिक लोकप्रतिनिधींकडे तुम्ही?
हो, लोक जे आपण युट्यूबवर वगैरे ह्याच्यात बघतो टीव्हीच्या बातम्यांवर ग्लोबल, हा तर आम्हाला मत आहे, मी मतदान करू की नको?
अहो, भेटू कुठे देता प्रतिनिधी आल्यानंतर ना काही भेटू
नको, बरोबर.
तिकडून अशी ऑर्डर आहे आमच्या मोठ्या प्रतिनिधी दिल्लीची की बहिष्कार टाकायचा.
बहिष्कार, बरोबर.
हा, असं मला वाटतं.
अर्थात बऱ्याच ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या अपूर्ण आहेत, त्यामुळे मतदार राजा सुद्धा आपल्याला नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. फक्त भिवंडी लोकसभा मतदारसंघ नाही तर कल्याणमध्ये सुद्धा काही अशी गावं आहेत ज्या ठिकाणी अनेक समस्या आहेत आणि त्या पूर्ण गावाने मतदारा येत्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकलेला आहे. बाबा काय वाटतं?
कपिल आहे ना, हे दाखवा, हे तलावाचं काम कपिलच करणार आहे.
अच्छा, या तलावाचं काम.
हा, स्टेशनचं केलंय आणि कपिल आहे ना, कपिल बद्दल आम्हाला शंका नाही.
हा,
फक्त भाजप बरोबर शंका आहे, शंका आहे.
शंका नाही. अच्छा, भाजपवरती शंका, कपिल पाटीलवरती नाही.
कपिल नाही, कपिल आम्ही देणार, हा पुरा देणार. आणि आमचा आता मी 80 वर्षाचा आहे, मी बोलत जे माझे मित्र बोलले, आता मी मेल्यानंतर मला घर देणार काही लोक सरकार, या सरकारच्या विरोधात मी आहे.
बरोबर बरोबर.
शिंदेला सांगा आम्ही मरायच्या अगोदर घर दे मला. हा,
अर्थात मागण्या आहेत आणि अतिशय योग्य या.
मरायच्या अगोदर घर दे. 80 वर्षाचा अजून मला घर मिळत नाहीये. हा, एवढा 80 रिटायर झालो मी.
बरोबर.
हा, अजून घर कटवा मी बाय करा, बाय करा माणूस आहे मी, एकदम डेंजर.
बाबा कशात होतात तुम्ही? काय वाटतंय लोकसभेमध्ये कोण आहे?
कपिल पाटील. कपिल पाटील.
कपिल पाटील. बाबा काय वाटतं कोण येणार?
मला कपिल पाटील येतील असं वाटतंय 100%. कारण काय, मी आहे ब्राह्मण.
अच्छा.
तर त्या दिवशी त्यांची इथे मिटिंग झाली होती, कुठे, रतन हॉलमध्ये. तर आम्ही गेलो होतो त्या दिवशी. तर त्या दिवशी आमचा ब्राह्मण समाजाचा कुलकर्णी नावाचा एक गृहस्थ होता, त्यांनी इतकं उत्कृष्ट भाषण केलं, ते लोकांना सर्वांना आवडलं. आणि त्यावेळेस त्या कुलकर्णीने सांगितलं की कपिल पाटील हे 100% येतील असं कुलकर्णीने त्यावेळेस सांगितलं.